मध्यावधी निवडणुकांची इच्छा नाही, पण जर निवडणुका लादल्या गेल्या तर निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्धार मुख्यमंत्र्यांनी Maharashtra Oneला दिलेल्या EXCLUSIVE मुलाखतीमध्ये व्यक्त केला आहे. Maharashtra Oneचे कार्यकारी संपादक ASHISH JADHAO यांनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या मनात असलेल्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं दिली आहेत. शिवसेना सत्तेत आहे, त्यांच्याशी चर्चा करूनच कर्जमाफीचा निर्णय घेणार, पण सत्तेत सहभागी असलेल्या पक्षांनीही भान राखलं पाहिजे, नाहीतर जनता हिशेब ठेवते असा टोलाही मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेला लगावला. शेतकऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकारला गोळी मारण्याचा प्रयत्न करू नका असा इशारा मुख्यमंत्र्यांनी विरोधकांना दिलाय. शेतकऱ्यांच्या संपात ज्यांनी हिंसाचार केला ते राजकीय पक्षाचे लोक होते आणि त्यांच्या विरोधात सबळ पुरावे असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. तसंच स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याची मागणी.
पहिली गोष्ट अशी की मला येऊन ते भेटले, त्यांनी सांगितलं की आमचा बहिष्कार वगैरे नाही, आम्ही आज अनुपस्थित राहायचा निर्णय केलेला आहे. उद्धवजी परदेशात आहेत, उद्धवजी आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा आम्ही करून या ठिकाणी येऊ. दुसरं त्यांनी सांगितलं की तुम्ही या सगळ्या कर्जमाफीच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला सोबत घ्या. मी त्यांना सांगितलं तुम्ही मंत्रिमंडळातच आहे, त्यामुळे तुमच्याशिवाय होईलच कसं, तुम्ही समाविष्टच असणार आहे याच्यामध्ये. मला उद्धवजींची चर्चा आली पाहिजे, म्हटलं करू, आम्ही सगळ्यांचीच चर्चा करू, चर्चेचा काय प्रश्न नाही आहे. असं आहे की प्रत्येकाने जे सत्ता पक्षात आहेत जबाबदारीनं वागलं पाहिजे. जबाबदारीनं जर वागलं नाही तर जनताच त्याला जो काही हिशोब आहे तो ठेवेल.
सर, तुम्ही नेहमी राजकीय बोलता, आताही बोललात की जनता जो काही हिशोब आहे तो ठेवते आहे आणि निकालात जे आहे ते दाखवेल. त्यावरनं असं वारंवार वाटतंय की तुमच्या मनात मध्यावधी निवडणुकांना सामोरं जायचा विचार आहे आणि ही कर्जमाफी त्याचा एक पाऊल आहे.
मला पाच वर्ष हे सरकार चालवायचं आहे आणि मी ते चालवणार आहे. पण कोणी माझ्यावर मध्यावधीचा समजा निर्णय थोपला तर मी काय करू शकतो? मी काहीच करू शकत नाही. मी जाईल समोर त्याला. मला हा विश्वास आहे की पाच वर्ष हे सरकार नीट चालेल.
तुम्हाला असं का वाटतं की कोणी हा निर्णय मध्यावधी निवडणुकांचा तुम्हावर थोपवेल?
नाही, अनेक लोक वेगवेगळ्या गोष्टी बोलत असतात, काही लोक सातत सातत्याने सांगत असतात आणि काही लोक तर हे सरकार पडणार आहे म्हणून अगदी देव पाण्यात घालूनच बसले आहे. सोपं नाही आहे साहेब, हे सरकार पडू नाही शकत. तेवढा.
पहिली गोष्ट अशी की मला येऊन ते भेटले, त्यांनी सांगितलं की आमचा बहिष्कार वगैरे नाही, आम्ही आज अनुपस्थित राहायचा निर्णय केलेला आहे. उद्धवजी परदेशात आहेत, उद्धवजी आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा आम्ही करून या ठिकाणी येऊ. दुसरं त्यांनी सांगितलं की तुम्ही या सगळ्या कर्जमाफीच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला सोबत घ्या. मी त्यांना सांगितलं तुम्ही मंत्रिमंडळातच आहे, त्यामुळे तुमच्याशिवाय होईलच कसं, तुम्ही समाविष्टच असणार आहे याच्यामध्ये. म्हणलं उद्धवजींची चर्चा आली पाहिजे. म्हटलं करू, आम्ही सगळ्यांचीच चर्चा करू, चर्चेचा काही प्रश्न नाही आहे. असं आहे की प्रत्येकाने जे सत्ता पक्षात आहेत जबाबदारीनं वागलं पाहिजे. जबाबदारीनं जर वागलं नाही तर जनताच त्याला जो काही हिशोब आहे तो ठेवेल.
सर, तुम्ही नेहमी राजकीय बोलता, आताही बोललात की जनता जो काही हिशोब आहे तो ठेवते आहे आणि निकालात जे आहे ते दाखवेल. त्यावरनं असं वारंवार वाटतंय की तुमच्या मनात मध्यावधी निवडणुकांना सामोरं जायचा विचार आहे आणि ही कर्जमाफी त्याचा एक पाऊल आहे.
मला मला पाच वर्ष हे सरकार चालवायचं आहे आणि मी ते चालवणार आहे. पण कोणी माझ्यावर मध्यावधीचा समजा निर्णय थोपला तर मी काय करू शकतो? मी काहीच करू शकत नाही. मी जाईल समोर त्याला. मला हा विश्वास आहे की पाच वर्ष हे सरकार नीट चालेल.
तुम्हाला असं का वाटतं की कोणी हा निर्णय मध्यावधी निवडणुकांचा तुम्हावर थोपवेल?
नाही, अनेक लोक वेगवेगळ्या गोष्टी बोलत असतात, काही लोक सातत सातत्याने सांगत असतात आणि काही लोक तर हे सरकार पडणार आहे म्हणून अगदी देव पाण्यात घालूनच बसले आहे. सोपं नाही आहे साहेब, हे सरकार पडू नाही शकत.